श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य 26 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला काय नवीन देईल, कोणत्या गोष्टीपासून सावध राहावे लागेल, तुमच्या मार्गात कोणत्या नवीन संधी उभ्या राहणार, तुमचे नशीब कसे साथ देणार, ग्रहस्थिती राशींवर कसा प्रभाव टाकणार, यासाठी चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतील. मेष, कलेला पोषक वातावरण लाभेल. स्मरणशक्तीला ताण द्यावा लागेल. वैवाहिक जीवन उत्तम राहील. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्यावा. आनंदाचा गुणाकार होईल. व्यापारातील फायदा भरून काढावा. अधिक ऊर्जेने कामे कराल. खाण्यापिण्याचे पथ्ये पाळावीत. नातेवाईकांचा गैरसमज दूर करावा लागेल. वृषभ, तुमच्या कामाची दाद घेतली जाईल. आपले मत उत्तमरित्या मांडाल. फार हटवादीपणा करू नका. खर्चिक कामे निघू शकतात. मानसिक समाधान लाभेल. नवीन कामात हात घालावा. हास्यविनोदात दिवस जाईल. मैत्रीचे संबंध जपावेत. नवीन ओळख वाढवताना सावध राहा. आर्थिक मिळकत सुधारेल. मिथुन, आपले योग्य व विचारी मत शांतपणे मांडाल. नवीन मित्र जोडले जातील. हातातील कामे सुरळीत पार पडतील. मुलांसाठी खरेदी कराल. कौटुंबिक समस्या सोडवाल. हातातील कामे सुरळीत पार पडतील. वेळेचा सदुपयोग करावा. जोडीदाराबरोबर सौख्याचा अनुभव घ्याल. दिवसभर कार्यरत राहाल. कर्क, काही गोष्टी लपविण्याचा प्रयत्न कराल. आपलेच खरे करण्याचा प्रयत्न कराल. नवीन ओळखीतून कामे होतील. मतं अधिक स्पष्टपणे मांडाल. मानसिक अस्वस्थता जाणवेल. कौटुंबिक वातावरण काहीसे तप्त राहील. स्त्रियांनी आरोग्याची काळजी घ्यावी. उपासनेला अधिक वेळ देता येईल. सिंह, कामात काही बदल करावे लागतील. थकवा दूर होईल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. मित्रांचा सल्ला उपयोगी ठरेल. जोडीदाराची साथ मिळेल. मन प्रसन्न राहील. सट्टा, जुगार यापासून दूर राहावे. मुलांची काळजी लागून राहील. भागीदारीत तुमचे वर्चस्व राहील. घरगुती प्रश्न चर्चेने हाताळावेत. कन्या, आर्थिक लाभ संभवतो. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होईल. गोड बोलून कामे करून घ्यावीत. कौटुंबिक ताण हलका करावा. दिनक्रम व्यस्त राहील. आदर आपुलकी कायम ठेवावी. कामातील तांत्रिक ज्ञान गोळा करावे. वाहन चालवताना काळजी घ्या. कष्टाला घाबरू नका. मागचा पुढचा विचार करून निर्णय घ्या. तूळ. व्यवसायात विरोधक वाढतील. कोणताही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. घरातील कामात व्यस्त राहाल. वैयक्तिक मतभेद बाजूला सारावेत. शांत राहून विचार करावा. बोलण्यातून तुमचे चातुर्य दाखवाल. आर्थिक व्यवहार विचारपूर्वक करावेत. घरगुती कामात अधिक वेळ जाईल. सौंदर्य प्रसाधने खरेदी केली जातील. वृश्चिक. दिवस आपल्या मर्जीप्रमाणे घालवाल. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. जिभेवर ताबा ठेवा. करिअर संबंधी स्पष्ट विचार ठेवावा. नवीन ओळखी लाभदायक ठरतील. वस्तूंची उपयुक्तता लक्षात घेऊन खर्च करावा. दूरच्या प्रवासाचे योग येतील. मुलांच्या आनंदात रमून जाल. मित्रांशी होणारे गैरसमज टाळावेत. धनु. खेळकर वृत्तीने वागावे. कामात बढतीचा योग आहे. मुलांची बाजू समजून घ्यावी. मानसिक संतुलन राखावे. घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांमध्ये गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. नातेवाईकांचे सहकार्य घेता येईल. हातातील अधिकार योग्य वेळी वापरा. महिलांना गृहिणी पदाचा मान मिळेल. दिवस प्रसन्नतेत जाईल. मकर. महत्त्वाचे व्यवहार करताना सावधानता बाळगा. दूरचे प्रवास सावधानतेने करावेत. आर्थिक बाबतीत जागरूक राहावे. नोकरदारांनी नवीन योजना आखाव्यात. धार्मिकतेकडे कल वाढेल. आत्मविश्वास बाळगावा लागेल. अनाठायी खर्च वाढू शकतो. मानसिक व्यग्रता जाणवेल. कुंभ. उत्तम कार्यशैली लाभेल. अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानेच वागावे. चार चौघात तुमच्या शब्दाला मान मिळेल. व्यवसायात वाढ होईल. प्रवास पुढे ढकलला जाईल. जवळच्या ठिकाणाला भेट द्याल. लबाड लोकांपासून दूर राहावे. कलात्मक दृष्टिकोन ठेवाल. झोपेची तक्रार जाणवेल. भावंडांचे सहकार्य लाभेल. दिवस आपल्या इच्छेप्रमाणे घालवाल. मीन.
मानसिक ताण कमी होईल. दिवस धावपळीत जाईल. सकारात्मक विचारसरणीचा उपयोग होईल. जोडीदाराचा उत्तम सहवास मिळेल. विश्वासाने कार्यरत राहावे. कामातील सर्व बाजू व्यवस्थितपणे समजून घ्या. उगाच चिडचिड करू नका. प्रेमाच्या दृष्टीने मैत्री लाभेल. फसवणुकीपासून सावध राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.